सोलापुरात रात्रगस्तीच्या दरम्यान शहर गुन्हे शाखेला रेकॉर्डवरील आरोपींची तपासणी करताना या पथकाने केलेल्या कारवाईत सहा दुचाकी व, व एका मोबाईल चोरीचा गुन्हा उघडकीस आणलाय. संबंधित आरोपीकडून चार लाख तीस हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. ही कामगिरी शहर गुन्हे शाखेच्या पथकाने केली आहे. गुरुवारी करण कुमार हरी राठोड वय अडतीस, राहणार गणेशनगर, नवीन आरटीओ ऑफिसजवळ हा त्याच्या ताब्यातील दुचाकी घेऊन कुमठानाका येथील क्रीडा संकुलच्या मागील लेप्रसी कॉलनीत थांबल्याची माहिती पोलिसांना मिळाली. तेथे करण कुमार हरी राठोड याला पोलिसांनी ताब्यात घेतले. त्याच्याकडील एस एच तेरा ई जी सदुसष्ट सदुसष्ट सदोतीस या क्रमांकाची दुचाकी ताब्यात घेत विचारपूस केली. टू व्हीलर रिकव्हरी एजंट म्हणून एका फायनान्समध्ये कामाला होतो. मी ते काम सोडले असून ॲक्सिस बँकेत लोन असलेल्या व कर्ज न भरलेल्या सहा दुचाकी शहरातील विविध ठिकाणांवरून उचलून घेऊन त्या मोटारसायकल ॲक्सिस बँकेच्या डंप यार्डला न लावता माझ्याकडेच ठेवून घेतल्याचे त्याने सांगितले. त्यावरून त्याच्याकडील सहा दुचाकी जप्त केल्या. नंतर या दुचाकीच्या चोरीचा अभिलेख पडताळणी केली असता त्या दुचाकीच्या चोरीबाबत गुन्हे दाखल असल्याचे दिसून आले. तसेच गोदुताई परुळेकर विडी घरकुल येथील मुजाहिद हमीद मणियार व एकोणीस, खडी मशीनजवळ, नवीन गोदुताई घरकुल कुंभारी, सध्या राहणार ताज मेडिकलच्या पाठीमागे अशोक चौक याला गेल्या रविवारी ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी चोरलेला दहा हजार रुपयांचे मोबाईल दहा हजार रुपयांचे मोबाईल संच जप्त केल्याचे उघडकीस आले. शहर गुन्हे शाखेने सहाय्यक दुचाकी शहर गुन्हे शाखेने सहा दुचाकीसह एक मोबाईल संचच्या चोरीसह एकूण सात गुन्हे उघडकीस आणले. चार लाख तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. ही कामगिरी गुन्हे शाखेचे श्यामकांत जाधव व त्यांच्या तपास पथकातील बापू साठे, राजेश मोरे, वसीम शेख, सुभाष मुंढे, सैफन सय्यद, प्रकाश गायकवाड, मच्छिंद्र राठोड यांनी केली आहे.